नमस्कार, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, सरोज मॅडमने कलाला अद्वैतला भेटायला नकार दिल्यामुळे आता कलाही खूप रडत असते, तिचे अश्रू अनावर होतात. तर संगीताताई कलाला सावरत असतात आणि म्हणू लागतात, कला बाळा अगं रडू नकोस, मला काहीच कळत नाहीये की काय करावं. अगं सरोज मॅडमचा असा गैरसमज का झाला आहे? तर आता कलाचे वडील म्हणतात, कले बाळा तू शांत हो. संगीताताई म्हणतात, मला असं वाटते की सरोज मॅडमशी एकदा बोलावं. सरोज मॅडम असं का म्हणून राहिले आहेत की माझ्या कलेमुळे त्यांच्या घरामध्ये नेहमीच संकट येत आहे, त्यांच्या मुलावर संकट येत आहे. हा त्यांचा खरंच गैरसमज आहे. खरं तर कला त्यांच्या घरामध्ये लग्न करून गेली आहे त्यावेळीपासून अशा असंख्य चांगल्या घटना घडल्या आहेत की ज्या चांदेकरांसाठी शुभच होत्या. खरं तर आता मला सरोज मॅडमना त्याची जाणीव करून द्यावीच लागेल, मला त्यांच्याशी एकदा बोलावंच लागेल. असं म्हणत आता संगीताताई सरोज मॅडमशी बोलायला जात असतात. परंतु कला म्हणते, थांब आई, तू आता काहीच बोलू नकोस. खरं तर त्यांची काय चुकी आहे? आज त्यांचा मुलगा मरणाच्या दारात उभा आहे. आज आपल्या दुकानामुळे त्याच्यावर ही वेळ आली आहे, त्याच्यावर ही परिस्थिती आपल्या दुकानामुळेच आली आहे, आपल्यामुळे आली आहे. आणि म्हणूनच सरोज मॅडमचं चिडणं साहजिकच आहे. आपण त्यांना काही बोलण्यात काहीच अर्थ नाही आहे. ते जे काही बोलत आहेत ते त्यांच्या जागी योग्यच आहे. त्यामुळे आई तू नको बोलूस. मला माहीत आहे चांदेकरची ती परिस्थिती पाहून त्यांनाही खूप वाईट वाटत असेल, त्याही खूप हायपर झाले आहेत. त्यामुळे तू आता काहीच बोलायला जाऊ नकोस. आता जर तू काही बोलायला गेलीस तर त्याचा वेगळाच अर्थ निघेल आणि या भांडणाला वेगळीच दिशा मिळेल. तर कलाचे वडील म्हणतात, कला बाळा हा तुझ्या मनाचा मोठेपणा आहे, परंतु तू ज्याप्रमाणे त्यांना समजून घेतेस त्याप्रमाणे त्यांनीही तुला समजून घ्यायला हवंच ना. तर कला म्हणू लागते, बाबा त्यांनी मला समजून घ्यावं असं मला कधीच वाटत नाही आणि माझी अपेक्षाही नाही. परंतु आज आपल्यामुळे मला वाचवत असताना, आई अंबाबाईचा फोटो वाचवत असताना चांदेकरला अस्थमाचा अटॅक आला. हे सगळं काही आपल्यामुळे झालं आहे. आज तिची ती परिस्थिती पाहून मला खरंच खूप वाईट वाटत आहे. मला त्याची माफी मागायची आहे आणि म्हणूनच मला त्याला भेटायचं आहे. बाबा फक्त मला एकदा त्याला भेटायचं आहे. तो बरा झाल्यानंतर माझ्यासमोर आल्यानंतर माफी मागण्यासाठी मलाच अवघडल्यासारखं वाटेल. म्हणूनच मला आताच त्याची माफी मागायची आहे. त्याला म्हणायचं आहे की सॉरी, माझ्यामुळे हे सगळं काही झालं आहे. बाबा मला एकदा चांदेकरला भेटायचं आहे. असं म्हणत कला खूप रडत असते. परंतु एक बहीण असून नैनाला मात्र काहीच वाटत नसतं. राहुल आणि नैना मात्र कलाची ती अवस्था पाहून खुश असतात. तर कलाचे आई-वडील कलाला सावरत असतात. संगीताताई म्हणू लागतात, कले बाळा तू काळजी करू नकोस, अंबाबाई सगळं काही ठीक करणार आहे, तिचा लक्ष आहे आपल्यावर. कला म्हणू लागते, आई जोपर्यंत चांदेकर शुद्धीवर येत नाही, त्याची माफी मागत नाही, तोपर्यंत माझा जीव काही शांत होणार नाही. मला निदान एकदा तरी त्याला भेटायचंच आहे. कला मात्र अद्वैतला भेटण्यासाठी हट्टाला पेटलेली असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता आबा आई अंबाबाईचा जप करत म्हणतात, आई अंबाबाई माझ्या नातवाला लवकरात लवकर बरं कर, त्याच्यावर आलेलं संकट लवकरात लवकर दूर कर. रजनी काकू येत म्हणू लागतात, आबा अहो असे किती वेळ तुम्ही बसून राहणार आहात, तुम्ही तुमच्या रूममध्ये थोडा वेळ पडा ना. आबा म्हणतात, नाही, जोपर्यंत माझा अद्वैत, जोपर्यंत माझा नातू अगदी ठीक आहे, त्याच्या जीवाचा धोका टळला आहे हे जोपर्यंत मला कळत नाही तोपर्यंत मी शांत होणार नाही. असं म्हणत असतानाच त्यावेळी आता तिथे सोहम आलेला असतो. आता सोहमला असं अचानक घरी आलेलं पाहून आबा आणि रजनी काकू घाबरलेले असतात. आबा म्हणू लागतात, सोहम तू घरी, अरे काही सिरियस तर नाही आहे ना? तर रजनी काकूंचे अश्रू अनावर होतात आणि म्हणू लागतात, सोहम अरे काय झाले नक्की, हॉस्पिटलमध्ये सगळं काही ठीक आहे ना? तर सोहम म्हणतो, आई शांत हो, अगं काळजी करू नकोस. आबा म्हणतात, सोहम अरे काय झाले बोल ना. सोहम म्हणतो, आजोबा दादावर असणारा धोका टळला आहे, दादा शुद्धीवर आला आहे. आता हे ऐकल्यानंतर आबांचा आनंद काही गगनात मावत नसतो. आबा लगेच आई अंबाबाईला नमस्कार करतात आणि तिचे आभार व्यक्त करतात. तर आता रजनी काकू म्हणू लागतात, परंतु सोहम हे सगळं काही कसं झालं आहे? आबा म्हणतात, सोहम इथे बस बघू आणि जे काही घडलंय ते सगळं काही सांग. आता सोहम घडलेलं सर्व आबांना सांगू लागतो. आबा म्हणतात, सोहम मी म्हणाले होते ना की कला आणि अद्वैतची जन्मगाठ ही आई अंबाबाईनेच बांधलेली आहे, ते आपण काहीही करू शकत नाही. सरोजने कितीही प्रयत्न केला तरीसुद्धा त्या दोघांची जन्मगाठ कधीच सुटणार नाही. नवरा नेहमीच आपल्या बायकोची साथ देत असतो, तिच्या पाठीशी खंबीरपणे उभा असतो, परंतु आज कलाही अद्वैतच्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभी आहे. खरं तर देवी आईच्या रूपानेच कला आपल्या अद्वैतला वाचवण्यासाठी पुढे गेली असंच म्हणायला हवं. असं म्हणत त्या कलाला आई देवी आईचं रूप म्हणू लागतात आणि म्हणूनच पुन्हा एकदा आई अंबाबाईचे आभार मानत म्हणतात, आई अंबाबाई माझ्या नातवावर, माझ्या नातसुनेवर अशी तुझी कृपादृष्टी ठेव, त्या दोघांनाही असंच एकत्र ठेव, त्या दोघांनाही कायम खुश ठेव आणि त्यांची प्रकृती अगदी ठणठणीत ठेव. तर त्यानंतर ते रजनी काकूंना म्हणतात, रजनी अगं जा देवी आईसमोर दिवा लाव. तर आता रजनी काकू म्हणतात, आबा मी आलेच, देवी आईसमोर दिवा लावते आणि साखरही ठेवते. खरंच आबा आज कलाने जे काही केलं आहे, जे आपल्या अद्वैतसाठी केलं ते वाखणण्याजोगंच आहे. कलाचं कौतुक करावं तितकं कमी. असं म्हणत रजनी काकू तिथून निघून जातात. तर आबा खूप खुश असतात, त्यांना खूप आनंद झालेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता सरोज मॅडम अद्वैतला भेटण्यासाठी गेलेले असतात. आता अद्वैतला पाहता सरोज मॅडमचे अश्रू अनावर होतात. सरोज मॅडम मायेनेच अद्वैतच्या डोक्यावरून हात फिरवतात. अद्वैत शुद्धीवर आलेला असतो. सरोज मॅडम विचारतात, बाळा कसा आहेस तू, बरा आहेस ना? तर अद्वैत म्हणतो, हो आई मी ठीक आहे. तर सरोज मॅडम अद्वैतला म्हणतात, का हे अद्वैत, अरे स्वतःच्या तब्येतीकडे असा दुर्लक्ष का करतोयस, असा हलगर्जीपणा पुन्हा करू नकोस. अद्वैत म्हणतो, नाही आई मी असं पुन्हा काहीही करणार नाही. सरोज मॅडम म्हणतात, असं म्हणतोस आणि जसं वागायचं तसंच वागतोस, परंतु अद्वैत तुला जर काही झालं तर माझी काय अवस्था होते याचा एकदा तरी विचार करतोस का? अरे तुला जर काही झालं तर तुझीही आई स्वतःला कधीच माफ करू शकत नाही आणि मला काय होईल याचा मी विचारही करू शकत नाही. अद्वैत बाळा, अरे तू असा नको वागूस, स्वतःची काळजी घे. अद्वैत म्हणतो, हो आई, यापुढे मी नक्कीच माझी स्वतःची काळजी घेईन, तू काळजी करू नकोस, मी आता एकदम ठीक आहे, बघ ना तुझ्या समोरच आहे ना. तर त्यानंतर अद्वैत म्हणतो, आई अगं खरे कुठे आहे? आता मात्र सरोज मॅडमना राग आलेला असतो. सरोज मॅडम म्हणू लागतात, का ती नाही आहे, ती घरी गेली आहे. आता हे ऐकल्यानंतर अद्वैतला धक्काच बसतो. अद्वैत विचारतो, काय ती नाही आहे? सरोज मॅडम म्हणतात, मग मग तुझी काय अपेक्षा होती? तिने इथे थांबावं, तुझी काळजी घ्यावी ही अपेक्षा होती का? परंतु तुझ्या अपेक्षेप्रमाणे इथे काहीच होत नाही आहे, कारण ती कधीच निघून गेली आहे, तिला कशाचा काही फरकही पडत नाही. आता मात्र अद्वैतला धक्काच बसतो. सरोज मॅडम म्हणतात, अद्वैत तू काळजी घे, मी आलेच, असं म्हणत आता सरोज मॅडम बाहेर पडतात. तर दुसरीकडे अद्वैत म्हणतो, हे कसं शक्य आहे? नाही, अशा परिस्थितीमध्ये खरे घरी जाणं शक्यच नाही आहे, असं म्हणत आता अद्वैतचा विश्वास असतो की कला आपल्याला सोडून घरी जाऊच शकत नाही. तर दुसरीकडे सरोज मॅडम बाहेर येतात आणि राहुलला म्हणू लागतात, राहुल अद्वैत आता ठीक आहे, मी डॉक्टरांना भेटून येते, त्याचं पथ्यपाणी औषधपाणी याबद्दल मी विचारून येते, चौकशी करते, तोपर्यंत तू अद्वैतच्या बाजूला बस, त्याला काय हवं काय नको याकडे लक्ष दे, मी आलेच, असं म्हणत आता सरोज मॅडम जात असतात. तर नैना म्हणू लागते, सरोज मॅडम तुम्ही काळजी करू नका, आम्ही आहोत अद्वैतसोबत. तर सरोज मॅडम नैनाला म्हणतात, एक गोष्ट लक्षात ठेव, तू आणि तुझी बहीण दोघंही मला नको आहात, परंतु कसं आहे ना, तुला जर चांदेकरांच्या घरामध्ये राहायचं असेल तर माझं एक काम करावं लागेल. तर नैना विचारते, काय? सरोज मॅडम म्हणतात, काहीही झालं तरी तुझ्या या बहिणीला कलाला अद्वैतला भेटू द्यायचं नाही, अगदी काहीही झालं तरी, आणि ते जर तू काम केलंस तरच तुला चांदेकरांच्या घरी राहता येईल, असं म्हणत सरोज मॅडम डॉक्टरांना भेटण्यासाठी निघून जातात. तर आता संगीताताई कलाला म्हणतात, कलेचा तू अद्वैतरावांना भेटून ये, सरोज मॅडम आता डॉक्टरांना भेटण्यासाठी गेले आहेत, तोपर्यंत तू अद्वैतरावांना भेट, असं म्हणत त्या कलाला अद्वैतला भेटायला जायला सांगत असतात. आता कला ही अद्वैतला भेटायला जात असते, परंतु त्याचवेळी नैना ही कलाला थांबवते आणि म्हणू लागते, थांब कला, तू कुठेही जाऊ शकत नाहीस, अद्वैतला भेटू शकत नाही. तर कला विचारते, ताई अगं तू हे काय बोलतेस? तर नैना म्हणते, सरोज मॅडमनी तुझा स्टेटस अगदी बरोबर ओळखला आहे, घर, हॉस्पिटल, रेस्टॉरंट कुठेही असो, तुझं हे मिडल क्लास रडणं सरोज मॅडमनी अगदी नीट ओळखलं आहे आणि त्यामुळे तुझा स्टेटसच नाही आहे की चांदेकरांच्या घरामध्ये सून म्हणून राहणं. आता हे ऐकल्यानंतर संगीताताईंना धक्काच बसतो. संगीताताई म्हणतात, नैना अगं तू हे काय बोलतेस? तर नैना म्हणते, हो आई, अगं मी अगदी बरोबर बोलत आहे, तू अजिबात मध्ये मध्ये बोलू नकोस, कारण कलाचं हे वागणं मलाही खटकतं, तिचं हे वागणं मलाही पटत नाही, तिचं राहणीमान, तिचं हे रडणं मला खरंच आवडत नाही. ती आपल्या स्टेटसला शोभतं का? चांदेकरांच्या घराला शोभतं का हिचं असं रडणं, असं मिडल क्लास राहणं?
तर आता संगीताताई म्हणतात, नाही नाही गप्प बस. नैना म्हणते, नाही मी गप्प बसणार नाही. हजार वेळा सांगूनही ही त्या आपल्या फडतूस दुकानामध्ये का गेली होती? आता मात्र कलाला खूप राग आलेला असतो. कला म्हणू लागते, ताई अगं तू हे काय बोलतेस, फडतूस दुकान? अगं ते दुकान आपलं आहे, त्या दुकानावरच आपलं आतापर्यंत आयुष्य घडलं आहे. आतापर्यंत आपण त्याच दुकानाच्या भरवशावर लहानाचे मोठे झालो आहोत आणि आज ते दुकान तुला फडतूस वाटत आहे. आणि ताई मी स्वतःहून गेले नव्हते, मला फोन आला होता आणि म्हणूनच मला जावं लागलं. त्यामुळे उगाच गैरसमज करून घेऊ नकोस आणि काहीही बोलू नकोस. तुला जर काही माहीत नसेल तर त्यामध्ये बोलण्याचा प्रयत्न करू नकोस. तर नैना म्हणते, मला सगळं काही माहीत आहे कला. अगं आज अद्वैतवर जी काही वेळ आली आहे ती तुझ्यामुळे आली आहे आणि त्या फडतूस दुकानामुळे आली आहे. त्यामुळे तुझं हे मिडल क्लास वागणं की ज्यामुळे आज अद्वैतवर ही वेळ आली आहे, तुला असं वागायची काही गरज होती का? तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता कलाचा आवाज अद्वैतच्या कानी पडलेला असतो. आता अद्वैत राहुलला विचारतो, खरे आली आहे का, ती बाहेर आहे का? परंतु राहुल खोटं बोलत म्हणतो, नाही ती आली नाही आहे. असं म्हणत आता राहुल नैनाला मेसेज करायला घेतो आणि म्हणू लागतो, जरा हळू बोल, नाहीतर सरोज मामीला जर कळालं ना तर सरोज मामी तुला असं सहजासहजी सोडणार नाही. परंतु आता भांडणाच्या नादामध्ये नैना काही मोबाईल पाहत नाही. नैना म्हणू लागते, कला तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? अगं तुझ्या या मिडल क्लास वागण्यामुळे सगळ्यांना त्रास होत आहे. संगीताताई म्हणू लागतात, नैने अगं तू हे काय बोलतेस? अगं आज तुझ्या बहिणीची अशी अवस्था असताना तुला हे असं बोलायला सुचतं तरी कसं? अगं आज तू मोठी आहेस, मग तू म्हणायला हवी होतीस की जा जावई बापूंना भेटून ये, परंतु नाही, तू तर तसं बोलूही शकत नाही. नैना म्हणते, कारण चांदेकरांच्या टेटसला ते शोभत नाही. मी आमच्या घरचा टेटस बघूनच वावरते आणि म्हणूनच मी तुमच्या घरी राहायला येत नाही. आता हे ऐकल्यानंतर दिनकर रावांना, संगीताताईंना सगळ्यांनाच धक्का बसतो. आतापर्यंत ज्या घरामध्ये लहानाची मोठी झालेली असते नैना, त्याच घराला, त्याच माणसांना ती नावं ठेवू लागलेली असते. तर नैना म्हणू लागते, खरं तर मी प्रेग्नेंट आहे, परंतु आज काय वागावं कसं वागावं हे मला नीट माहीत आहे, परंतु कलाला ते कधी कळतही नाही. कित्येक वेळा सांगितलं आहे नीट वाग, परंतु तिला वागताही येत नाही. आणि खरं तर आज अद्वैतवर जी परिस्थिती निर्माण झाली ती हिच्याचमुळे झाली आहे. परंतु कला, मला एक सांग, तुझं आणि अद्वैतचं काय नातं आहे गं की तुला अद्वैतला भेटायचं आहे? आणि तसंही अद्वैतला तू भेटून त्याची माफी मागितल्यामुळे असं मोठंसं काही वेगळं घडणार नाही. तर कला म्हणते, ताई बस झालं, आतापर्यंत तुझं सगळं काही बोलणं ऐकून घेतलं, परंतु चांदेकरचं आणि माझं नातं काय आहे हे मला तुला सांगायची काहीही गरज नाही. आणि राहिला प्रश्न चांदेकरची माफी मागायचा, तर मी चांदेकरची माफी मागल्याने मोठा असा तीर काही मारला जाणार नाही हे मलाही माहीत आहे. परंतु आज जर मी त्याची माफी मागितली नाही तर मला स्वतःच्याच मनाला खूप वाईट वाटेल. माझ्यामुळे हे सगळं काही घडलं आहे आणि हे सगळ्याला मीच जबाबदार आहे असा गैरसमज माझा निर्माण होईल. खरं तर हे खरंच आहे की माझ्यामुळे घडलं आहे, परंतु हात जोडून माफी मागणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. सरोज मॅडम म्हणतात, कले बाळा तू जा बघू. नैना म्हणते, नाही, काहीही झालं तरी मी कलाला अद्वैतला भेटू देणार नाही.
आणि तसंही अद्वैतला तुझी आठवणही येत नाही, त्याला काही फरकही पडत नाही. तर कला विचारते, हे कोणी सांगितलं? अद्वैतने सांगितलं आहे का? अद्वैत असं म्हणाला आहे का? आता नैना मात्र शांतच होते, परंतु त्याचवेळी अद्वैतचा कलाला दिलेला आवाज बाहेर ऐकू येतो. अद्वैत आवाज देत म्हणतो, खरे अगं कुठे आहेस तू? आता मात्र कलाला हे ऐकून खूप आनंद झालेला असतो. संगीतातही खुश होतात. आता नैनाच्या नाकावर टिसून कला ही अद्वैतला भेटण्यासाठी आतमध्ये गेलेली असते. तर इकडे संगीताताई, दिनकरराव आणि काजल या सर्वांनाच खूप आनंद झालेला असतो, परंतु नैनाचा मात्र जळफळाट होत असतो. आता राहुल बाहेर येतो, नैनाला बाजूला घेतो आणि म्हणू लागतो, जरा मोबाईलकडेही लक्ष दे. अगं केवढ्या जोर जोरात तू त्या कलासोबत भांडत होतीस, आता जर सरोज मम्मीला कळालं तर? आता मात्र नैनाची खूप चिडचिड होत असते. दुसरीकडे कला ही अद्वैतला भेटायला येते. अद्वैतची ती अवस्था पाहून कलाचे अश्रू अनावर होतात. कला ही अद्वैतला काही बोलायच्या अगोदरच ती हात जोडते आणि अद्वैतची माफी मागत म्हणू लागते, चांदेकर मला खरंच माफ कर. आज तुझ्यावर जी काही वेळ आली आहे, आज तुझी जी काही अवस्था झाली आहे ती माझ्यामुळे झाली आहे, माझ्या दुकानामुळे झाली आहे आणि म्हणूनच अगदी मनापासून मी तुझी माफी मागत आहे. असं म्हणत आता कला ही अद्वैतसमोर हात जोडते आणि अद्वैतला म्हणते, चांदेकर तुझे हे उपकार मी कधीही विसरणार नाही. आज तू माझ्यासाठी, माझ्या दुकानासाठी जे काही केलं आहेस ना ते अगदी मी आयुष्यभर लक्षात ठेवेन, तुझी आयुष्यभर ऋणी राहीन. तर अद्वैत म्हणतो, खरे बस झाली नमस्कारी. असं म्हणत आता कला आणि अद्वैतची मज्जा मस्करी चालू असते. तर अद्वैत म्हणू लागतो, काय मग खरे, हा बेड माझा आहे फक्त. कला म्हणते, चांदेकर काय बोलतोयस तू हे? अरे हा बेड तुझाही नाही आहे आणि माझाही नाही, हा हॉस्पिटलचा बेड आहे आणि असा विषय पुन्हा काढू नकोस. चांदेकर, अरे माझ्यामुळे तुझ्यावर ही वेळ आली आहे, तू स्वतःच्या तब्येतीचा विचार न करता तू हे सगळं काही केलंयस, परंतु चांदेकर यापुढे असं करायचं नाही, स्वतःच्या तब्येतीचा विचार करायचा. तर अद्वैत म्हणतो, खरे. तर कला म्हणते, चांदेकर अरे तू काही बोलू नकोस, आराम कर, तू हॉस्पिटलमध्ये आहेस, लवकरात लवकर बरं होऊन घरी जायचं आहे. अद्वैत म्हणतो, मी अगदी ठणठणीत आहे. कला म्हणते, दिसतंच आहे. तर कला आणि अद्वैतची मज्जा मस्करी चालू असते. तर अद्वैतला कला म्हणू लागते, चांदेकर अरे किती त्रास देशील, तुझी येथे सेवा करायला कोणीही रिकामी नाही. असं म्हणत आता मस्करीतच कलाही हाता अद्वैतच्या हातावर मारते. तर अद्वैत म्हणतो, खरे तू मला मारतेस, तू एक काम करशील का, तू माझी सेवा कर, तू माझे पाय चेपून दे ना. तर कला म्हणते, काय? तर अद्वैत म्हणतो की हो, तू जर माझे पाय चेपलेस तर तुला पुण्यच लागणार आहे. तर आता कला ही अद्वैतचे पाय चेपून देत असते आणि हे सर्व दृश्य आता संगीताताईंनी पाहिलेलं असतं. आता कल कला आणि अद्वैतला असं एकत्र पाहून संगीताताईंना खूप आनंद झालेला असतो. आता कला ही अद्वैत शुद्धीवर आल्यामुळे खूप खुश असते. तर आता अद्वैत कलाकडे पाहतो आणि त्याला त्यांचे एकत्र असण्याचे जुने दिवस आठवू लागतात. नकळतपणे आता अद्वैतही कलाच्या प्रेमामध्ये हरवून गेलेला असतो. तो प्रेमानेच कलाकडे पाहत असतो. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता डॉक्टर अद्वैतला चेक करण्यासाठी आतमध्ये येतात तर कलाही तिथेच असते. तर डॉक्टर अद्वैतला म्हणतात, चांदेकर, यापुढे असं स्वतःची जीवाची पर्वा न करता तुम्ही जर असं काही करायला गेलात तर दरवेळीच तुमची मिसेस तुम्हाला वाचवायला येईल असं नाही आहे. तर आता अद्वैत अभिमानानेच कलाकडे पाहू लागतो. आता कला आणि अद्वैत अगदी प्रेमानेच एकमेकांकडे पाहत असतात. तर त्यानंतर सरोज मॅडम कलाला म्हणतात, माझ्या मुलाला भेटायची तुला काहीही गरज नाही. तर कला म्हणते, चांदेकर जोपर्यंत ठीक होत नाही तोपर्यंत प्लीज मला त्याची काळजी घेऊ द्या. सरोज मॅडम म्हणतात, त्याची काहीही गरज नाही असं म्हणत आता सरोज मॅडम कलाचा हात धरून तिला बाजूला करतात आणि तिला घरी जायला सांगतात. आता कला की सरोज मॅडमकडे पाहू लागते. सरोज मॅडमच्या अशा वागण्याने कलाला तर धक्काच बसतो. आता काजल कलाला सावरते. सगळ्यांनाच खूप वाईट वाटतं. आता सरोज मॅडमने नकार दिलेला असूनही कला अद्वैतची काळजी घेण्यामध्ये यशस्वी ठरेल का, ती त्याला भेटू शकेल का, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. आता अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.